नमस्कार, मी डॉक्टर दत्तात्रय गावडे, शास्त्रज्ञ, पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र, नारायणगाव. आपण आज आत्ता पाहत आहोत की आंबा पिकापाशी आपण आलेलो आहेत आणि सध्या जर बघितलं तर वातावरणातील बदलामुळं त्यामध्ये अवकाळी पाऊस असो, ढगाळ वातावरण असो, दव पडणे असो, ह्याच्यामुळं आंबा पिकाला जो आलेला मोहर आहे हा गळण्याचे चान्सेस जास्त असते. तर त्याच्यासाठी आपल्याला जर बघितलं तर आंबा पिकावर मावा, तुडतुडे, फुलकिडे ह्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येऊ शकतो. त्याचबरोबर आंबा पिकावर या ढगाळ वातावरणामध्ये आंब्या मोहरावरील करपा, त्याचबरोबर भुरी रोग हे सुद्धा प्रादुर्भाव होऊ शकतात आणि ह्याच्यामुळे ह्या आंबा पिकाची मोहराची गळ जास्त प्रमाणात होऊ शकते. तर ह्याच्यासाठी आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपण जर बघितलं, ज्यांचा मोहर यायचा आहे, येणं बाकी आहे, त्यांनी जर बघितलं तर इमिडाक्लोपिड जे आहे किंवा लॅम्बडा सायहॅलोथिन आहे, हे कीटकनाशक, त्याच्याबरोबर कार्बेंडाझिम प्लस मँकोजेब हे संयुक्त जे बुरशीनाशक आहे याची जर एखादी फवारणी केली तर आपल्या आंब्या पिकाला मोहरापासून म्हणजे मोहर गळण्यापासून संरक्षण होऊ शकतं. त्याचबरोबर ज्यांचा मोहर बाहेर निघलेला आहे त्यांनी थोडी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की त्याला मधमाशीला पूरक असलेलेच कीटकनाशक आपल्याला वापरणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये बघितलं तर निंबोळी अर्क आहे, नीम ऑइल आहे, त्याचबरोबर स्पिनोसॅड आहे, असे काही जे जैविक असलेले किंवा मधमाशीला पूरक असलेले कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे भुरी रोग किंवा जो करपा रोग येतो त्याच्यासाठी आपल्याला कार्बेंडाझिम प्लस मँकोजेब, हेक्झॅकोनॅझोल, त्याचबरोबर वेटेबल सल्फर 80%चं असे काही बुरशीनाशक आहेत, हे आपल्याला आंबा मोहरावरील करपा त्याचबरोबर भुरी रोगाला आपल्याला नियंत्रणात करता येतं. तर अशा पद्धतीने जर शेतकरी बंधूंनी जर उपाययोजना केल्या तर आपल्या आंब्याचा जो मोहर आहे त्याचं आपल्याला संरक्षण व्यवस्थित करता येतं.